नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET सेलकडून फर्स्ट इयर B.Pharm आणि Pharm D Doctor of Pharmacy यासाठी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्हाला तुमचं प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस कशा पद्धतीनं चेक करायचं आहे, त्यामध्ये कोणत्या गोष्टी बघणं गरजेचं आहे, कोणत्या चुका झाल्या असतील तर त्या कशा पद्धतीनं दुरुस्त करता येतील आणि काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्याच्यावरती CET sale असं सर्च करा. CET sale असं सर्च केल्यानंतर जी पहिली ऑफिशियल वेबसाईट येईल CET सेलची त्याला व्हिजिट करा. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन पोर्टल 2025-26 त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती गेल्यानंतर तुम्हाला टेक्निकल एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएटमध्ये B.Pharm, जिथे तुम्ही B फार्मसाठी रजिस्ट्रेशन केलं त्या वेबसाईटवरती जा. डिरेक्ट लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा अशा पद्धतीनं सर्च करा. या ठिकाणी आल्यानंतर डॅशबोर्ड 3 हॉरिझॉन्टल लाईन आहेत त्याच्यावरती क्लिक करा. इथे बघू शकता पॉपअप होतोय मेसेज की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिक्लेअर झालेली आहे. तर डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर चेक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट याच्यावरती क्लिक करा. प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस बघण्यासाठी तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID, अर्थात लक्षात ठेवा तुम्ही फॉर्म भरल्यानंतर फॉर्मवरती जो PH25ने नंबर सुरुवात होतो तो PH25 number आणि तुमची डेट ऑफ बर्थ जी की तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्म वेळेस जी डेट ऑफ बर्थ टाकलेली ती टाकायची आहे. बघू शकता इथे तुम्हाला काय काय टाकायचं आहे, तुमचा ॲप्लिकेशन ID जो PH25ने सुरुवात होतोय तो आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, सबमिट करायचं आहे. तुम्हाला तुमचा प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस नंबर समजून जाईल. अर्थात प्रोव्हिजनल म्हणजे काय, तात्पुरती गुणवत्ता यादी आहे. तुम्ही जी शासनाला माहिती भरलेली आहे किंवा तुमचे CETचा स्कोर आहे त्या बेसिसवरती तुमचं रँकिंग दिलेलं आहे. अर्थात लक्षात ठेवा यामध्ये तुमचं जनरल मेरिट स्टेटस ओपनमधून कितवा नंबर आहे, तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा मेरिट नंबर कितवा आहे ही माहिती दिलेली आहे. पण लक्षात ठेवा या मेरिट नंबरवरून तुम्हाला कोणतं कॉलेज मिळेल हे प्रिडिक्ट करता येत नाही. आता फक्त एवढीच गोष्ट चेक करा की तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का, एवढंच बघा. आणि त्यामध्ये जर काही चूक आढळत असेल किंवा काही काही जणांचं कास्ट व्हॅलिडिटी किंवा काही काही जणांचे काही डॉक्युमेंट पेंडिंग असतील तर त्यांच्या त्या मेरिटच्या पुढं किंवा कॅटेगरीच्या पुढं काही तर साईन दाखवत असेल तर लक्षात ठेवा ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये किंवा व्हॅलिडिटीसाठी आता त्यांनी 6 महिन्याची मुदत दिलेली आहे तरी तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट घेता येईल. फक्त नॉन क्रिमिलेयर आहे ते तुम्हाला कॅप राऊंड 4पर्यंत देणं गरजेचं आहे. बाकी नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर यात काही चुका आढळल्या असतील तर ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये ग्रीव्हियन्स टाकून त्या दुरुस्त करता येतात. आता फक्त हे मेरिट नंबर आहे त्यामध्ये नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, मार्क्स, तुमचे जेंडर हे बरोबर आहे का बघा. कधी कधी जर चुकून फिमेल झाला असेल तर ते मेल कॅन्डिडेटने करेक्ट करून घेणं गरजेचं आहे किंवा फिमेल कॅन्डिडेटला पण कधी कधी चुकून मेल होतं, या मिस्टेक्स होत असतात. किंवा नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर काही चुका असतील तर ते ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये करेक्ट करता येतील. आता फक्त तुम्ही जी माहिती भरलेली तुमचे नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर हे बरोबर आहे का पहा. बाकी ज्या सविस्तर सूचना आहेत, ग्रीव्हियन्स कसा टाकायचा, करेक्शन कसं करायचं याबाबत सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. शिवाय कॉलेजला ॲडमिशन घेत असताना कशा पद्धतीनं घ्यायचं आहे, कॉलेज निवडताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी यावरती पण सविस्तर मार्गदर्शन वेळोवेळी केलं जाईल. आता हा प्रोव्हिजनल मेरिट नंबर आहे तो कायम तसाच राहतो का? नाही, तर ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये काही जणांनी कॅटेगरीचे डॉक्युमेंट जमा केल्यानंतर ते त्यांच्या कॅटेगरीमध्ये जातात, त्यामुळे मेरिट नंबर खालीवर होत असतो. पण या मेरिट नंबरवरून कोणतं कॉलेज मिळणार हे कळत नाही, कारण त्या कॉलेजला किती जणांनी कोणता प्रेफरन्स दिलेला आहे या गोष्टी मॅटर करतात. सध्या फक्त मेरिटमध्ये नाव आहे का, ते मार्क्स, नाव, कास्ट, कॅटेगरी सगळं बरोबर आहे का चेक करा. काही चुका असतील तर ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये करेक्ट करता येतील. ते कसं करेक्ट करायचं, ग्रीव्हियन्स कसा टाकायचा यावरती सविस्तर सांगितलं जाईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.